देते एकामेकाला आम्हाला आमच्यात आमच्यात कोटाकोटी लावते. घेणं नाही देणं, जे आयुष्याला लागतं ते दे ना. हिंदू धर्म टिकायचा ना तुला. आम्ही कोण आहेत? हिंदू आहेत ना. करणं आमच्या लेकरा बाळाला बी मोठं. मराठे हिंदू नाहीत का? नाही, मग त्याला कामच नाही दुसरं काही. हे आमचे धड नाहीत ना हो. हे मराठे, हे मुसलमान, हे दलित, हे धडाचे नाहीत आमचे. हे जर नीट जर राहील ना तर मुसलमानाचं कोणाचंच वाकडं करू शकत नाही देव. फक्त दंगली करायच्या त्याला आणि मतं भागून घ्यायचे. नुसतं झुंजी देते एकामेकाला आम्हाला आमच्यात आमच्यात कोटाकोटी लावते. घेणं नाही देणं, जे आयुष्याला लागतं ते दे ना. हिंदू धर्म टिकायचा ना तुला. आम्ही कोण आहेत? हिंदू आहेत ना. करणं आमच्या लेकरा बाळाला बी मोठं. मराठे हिंदू नाहीत का? तर नुसतं मारामारी लागते हिंदू मराठी. हे लेकरा बाळा ओरडतेत ना रोज आरक्षण दे म्हणून. तुला हिंदू धर्म टिकून धरायचा ना? अरे हिंदू धर्म तर आम्ही टिकितो फक्त. सगळ्यात आधी काठ्या घेऊन आम्हीच असतो. मराठ्याशिवाय कोणी परंपरा नाही टिकून धरीत. आज आमचेच मुर्दे पाडायला निघाला मराठ्यांच्या पोराचे. हिंदू आहेत ना आम्ही, आणि जातवान अस्सल हिंदू आहेत परत. आम्हाला गर्व आहे, स्वाभिमान आहे आमच्या धर्माचा. पण जर आमचे जातच संपायला लागले, धर्म कसा टिकवायचा आम्ही? आम्ही आरक्षण ते म्हणतो ना, तुला लई हिंदूचा पगडा आहे ना, तुला वाटतं हिंदू मोठे व्हावेत. मराठ्याचे गरीब हिंदू आहेत, दे ना त्या हिंदूला, ते मोठे होतील ना, लढायला सक्षम होतील. पण मोगम सांगायचं मुसलमानाचं असं, हिंदूचं तसं. मुसलमानांना काही त्रास दिला का आता? नाही. कम मागा लागला उगाच उगाच त्यांच्या त्रास दिल्यावर ठीक आहे ना, बघू ना. ते काही म्हणतच नाहीत आणि जे म्हणते त्याच्या मागं नाही लागायचं. आता आम्हाला आमचाच हिंदू विरोध करतोय. छगन भुजबळ कोण आहे? हिंदू नाही का देव? त्याला बोला ना की तू हिंदू आहेस, कशाला विरोध करतो आरक्षणाला? हिंदूच हिंदू मारायला निघालाय आम्हाला. ही कोणची पद्धत आहे तुमची? त्याला नाही वाटत त्या छगन भुजबळला की हिंदू मोठा व्हावा बाबा, हिंदूतला मोठा वर्ग आहे मराठा. म्हणजे मारामाऱ्या करायचं असलं की हिंदू धोक्यात आला आणि आरक्षण मागितलं, अरे आमच्यात नका येऊ म्हणते तुम्ही का? ही हिंदू आहे का तुमचा?